हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे आज होता मंगळवार आणि मंगळवारची बघा अशी सगळी फुलांची सजावट वगैरे केली, सगळं दिवा वगैरे लावला, सगळं बाहेरचं आटपून घेतलं. पहिलं सकाळी रांगोळी काढली आज मस्त असं छोटीशी दारामध्ये आणि सगळं आवरले. बघा रांगोळी काढताना आई यल्लम्मा माझ्याकडे कशी बघतीये, कारण देवपूजेचं सगळं मांडून ठेवलं होतं देवपूजा करायला. म्हटलं चला पहिलं सगळे कामं आटपूया, ते देवपूजा करायच्या आधी कुकर लावूया. मग मी चवळीची आमटी वगैरे बनवली, भात बनवला, सगळी भांडी वगैरे धुतलेली आवरत होते आणि सगळी भांडी वगैरे लावून घेतली, कारण का मला जायचं होतं आज सवाष्ण्या जेवायला यल्लम्मा देवीच्या परड्यांना. परत नंतर संध्याकाळी माझ्या चुलत बहिणीकडे ताडदेवला मोठ्या बायांच्या साथी आसरांच्या कार्यक्रमाला. खूप आजचा दिवस माझा बिझी होता. ताप आहे अंगामध्ये, सगळं आहे, पण देवाच्या कार्यक्रमाला नाही बोलू शकत नाही, तर जाणं भागच असतं. आपल्या गळ्यामध्ये जेव्हा यल्लम्मा देवीचं असं माळ येते किंवा एखादी जबाबदारी येते, देवाने आपल्यावरती काहीतरी भरोसा ठेवून आपल्याकडे आलेलं असतं, त्यामुळे असा मानपान भेटतो तेव्हा जावंच लागतं. मग कितीही आपण आजारी असो तर घरची कामं बाईला कधी चुकत नाही आणि आपण असं कुठे जायला पूजेला वगैरे आपण नाही बोलू शकत नाही. तर म्हटलं चला घरी पहिलं आटपून घेऊया सगळं भांडी वगैरे सगळं, कारण का मी एकदा घराच्या बाहेर निघाली की मला पुन्हा काही घरात लवकर यायला भेटणार नव्हतं. मग मी गोळ्या, औषधं, इंजेक्शन वगैरे सगळं घेतलं आणि नाश्ता वगैरे करून घेतला होता. तर मग म्हटलं चला भांडी धुवून घेऊया, सगळं स्वच्छ सगळं घासून पुसून घेतलं, कारण का आता आपल्याकडे पण कार्यक्रम आहे आणि आमच्या इथे पण सगळं असं हे चालू आहे, बाजूला शेजारी काम, तर सगळं सिमेंटची धूळ भरपूर येते, त्यामुळे अजून पण मी काहीच असं काढलेलं नाही आहे. मला डीप क्लिनिंग करायचं आहे किचनचं, सगळं आटपायचं. मग असं वायफरने वगैरे स्वच्छ हो एकदम छान निघून जातं. आणि मग असं साबण असं लिक्विड असतं त्याचं असं कपडा घ्यायचा आणि सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं, कारण शेजारी काम चाललं होतं, सिमेंटचे सगळी धूळ. आणि जेव्हा केव्हा आपण डीप क्लिनिंग करतो तेव्हा मग आपल्याला त्रास होत नाही. असं साबणाने वगैरे सगळं टाईल्स घासून असं नुसतं पाण्याच्या कपड्याने असं पुसून घेतलं तरी वरच्यावर असं खूप छान. मग मी असे डबे वगैरे पुसून घेतले, कारण का म मला आज सुट्टी होती आणि दोन तीन दिवस सुट्टी मी घरी होती, तर मग थोडंफार मी हे सगळं आटपून घेतलं, कारण का आपल्याला पण नंतर मी हे दुपारी सगळं करते, कारण का आपल्याकडे यल्लम्मा देवीची गादी आहे, लोकं येतात आपल्याकडे, मग असं घाण कसं ठेवणार घर, खूप छान असं स्वच्छ असतं. मला कितीही त्रास झाला तरी मला स्वच्छता ही लागते. मग मी असं छान स्वच्छ करून ठेवते की जेणेकरून जे कोणी येतं ते आपल्याला खूप छान आहे असं बोलतं. मग हे बघा पाहू शकता तुम्ही, खूप चकाचक करून घेतलं मी सगळं. दोन्ही कुकर झाले, मग मग ते कुकरही बंद केले. मग मी लादी पुसायला घेतली. लादी पुसताना किंवा कचरा काढताना तुम्ही घरातून बाहेर जायचं आहे, आपल्या घरातली घाण ही बाहेर घ्यायची आहे, बाहेर ढकलून द्यायची असते निगेटिव्हिटी. आणि आपल्या जर घरातून तुम्ही आतमध्ये घेऊन गेला तर तुमच्या घरामध्ये आळस, आजारपण, निगेटिव्हिटी सगळी तुमच्या घरामध्ये सारखी येतच राहणार. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा की घरातून तुम्ही बाहेर लोटत लोटत बाहेर येत जावा. बाहेर आल्यावर आपली जी निगेटिव्हिटी असते ती सगळी आपण दारापाशी आणून सगळे काढून टाकायची असते. आणि वरच्यावर असं हात वगैरे मारून, कारण का जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी हे सगळी कामं करून घेते. आणि जेव्हा आम्हाला जास्त म्हणजे सुट्टी असेल किंवा काय तर मग मी तेव्हा डीप क्लिनिंग करते. आपल्याला घरामध्ये कामं काही चुकत नाहीत, तर हे सगळं असं झाडून लोटून घेतलं. जेव्हा तुम्ही संध्याकाळी सहाच्या आधी करायचं आहे, ल-, दिवा लागण्याच्या आधी झाडू मारायची आहे. सहाच्या नंतर अजिबात झाडू मारायची नाही घरामध्ये. तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवास केलेला असतो आणि ते जर आपण झाडून घेतलं तर चालत नाही आपल्याला, म्हणजे असं. तर मी तुम्हाला सांगते तेच. आणि जर तुम्ही कुठे बाहेर गेलात आणि तुमच्याकडे राहून गेलं तर ओला कपडा करून घ्यायचा आहे, तेव्हा मात्र तुम्ही बाहेरून आत यायचं आहे, कारण आपल्याकडे लक्ष्मीने प्रवास केला आहे, तिला आपण बाहेर झटकायचं नाही. मी अशी बसूनच लादी पुसते, मला मॉप वगैरे नाही आवडत, कारण का माझं एक्सरसाइज पण होईल आणि माझे हात सगळं म्हणजे कानाकोपऱ्यात व्यवस्थित टाईल्सवरती वगैरे काही डाग पडलेत का वगैरे असं बसून आपल्याला दिसतात, तर तेही पुसले जातात. म्हणून मी कधीही असं बसूनच पुसते, कारण का मला खूप आवडतं असं बसून पुसायला. म्हणजे आपण बसल्यावरती जे डोळ्यांना दिसेल ते पण निघतं. मग मी पार्सल मागवलं होतं देवासाठी, आसन मागवले होते, हे बघा मस्त खूप छान मीशोवरून मागवले होते. दादांना माहितीच नव्हतं. मंगळवारची अशी छान पूजा वगैरे करून घेतली आणि मी हे सगळं देव असे मांडले याच्यावरती आणि असे फुलं वगैरे सगळं वेणी वगैरे सगळं घातलं देवीला. तर त्यांना इतकं आवडलं, ते बोलले खूप छान आहे वगैरे. तर मग मी म्हणाले हो, खूप दिवस मागवायचे होते, मला कुठे भेटतच नव्हते. तर त्या दिवशी मी पाहिलं असंच, तर म्हटलं खूप छान आहे. आणि हे बघा आपले लड्डू गोपालचे टोपीही खूप छान मी घेतली आहे. त्या दिवशी मी गेली होती तर मला खूप आवडलं. मग मी सवाष्ण्याला गेली, सवाष्ण्याला मग आम्ही पोचलो. मग हे बघा हे सगळे असे या माझ्या नणंदबाई आहेत आणि हे सगळे असे माझ्या सवाष्णीच्या मैत्रिणी. आणि मग सगळे असे हाय व्हिडिओ काढत असताना सगळे हाय हॅलो करत होते. खूप मज्जा येते, धम्माल. यांच्याकडे सवाष्ण्या होत्या, सप्तशृंगी मातेच्या सवाष्ण्या होत्या. आणि आपण हे बघा सगळं सवाष्णीचं वाण तयार करतायत. त्याच्यामध्ये नारळ, ब्लाऊज पीस आणि ओटी घालण्यासाठी गजरा वगैरे हे सगळं जे सवाष्णीचा आणि पानाचा विडा वगैरे देतात. खूप धम्माल असते. आणि असं
पुढून मग मी चुलत बहिणीच्या घरी गेली.
हे साथी आसरा आणि मोठ्या बायांचा मान भरला होता आणि आम्हाला रात्री खूप एक वाजला. मग आम्ही तिथून निघालो आणि मी आणि तुमचा दादाच गेलेलो. तर मग चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला छान छान कमेंट्स करायला आवडतील तर मलाही वाचायला आवडतील.